बातमी आहे आंबेगाव तालुक्यातील आदिवासी पश्चिम पट्ट्यातील माळीण गाव येथून. माळीण तालुका आंबेगाव येथे तीस जुलै दोन हजार चौदा रोजी नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या दुर्घटनेत चव्वेचाळीस कुटुंबातील एकशे एक्कावन्न व्यक्तींचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. या दुर्दैवी घटनेला आज दहा वर्ष पूर्ण झाली आहेत. या दुर्घटनेतील निष्पाप जीवांच्या पवित्र स्मृतींना आज स्मृतिस्तंभ येथे पूर्वा वळसे पाटील यांनी आदरांजली वाहिली. याप्रसंगी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष विवेकदादा वळसे पाटील, आंबेगाव जुन्नर उपविभागीय अधिकारी गोविंद शिंदे, तहसीलदार संजय नागटिळक, गटविकास अधिकारी प्रमिला वाळुंज, माजी सभापती प्रकाशराव घोलप, संजय गवारी, अमोल अंकुश झांजरे गुरुजी, सखाराम विरणक सखाराम विरणक गुरुजी, दीपक विरणक, माळीण गावचे सरपंच रघुनाथ झांजरे, अडिवरे गावचे सरपंच संगीता किरवे, राजेंद्र थोरात, निलेश बोराडे यांच्यासह माळीण व परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीचे काही दृश्य पाठवले आमचे आंबेगाव ब्युरो चीफ मोहसिन काठेवाडी यांनी. पाहूया.
आता काल परवाच झाली. त्याच्या आठवणी तेव्हा लोकांनी अनुभवलेलं दुःख ते इतकं पहाडा एवढं होतं की आपल्या सगळ्याच्या मनात आजही तसंच जिवंत आहे आणि ते आजही आपल्याला टोचतं. दहा वर्ष पहिले एकशे एकावन्न निर्जीव निष्पाप जीवांची इकडे त्यांची बळी गेली.
सगळ्या गोष्टींची फार मोठ्या प्रमाणामध्ये अडचण होती, आजही आहे, पण तेव्हा जास्तच मोठी त्या ठिकाणी होती. त्यामुळं बाहेरच्या जगाला ही गोष्ट कळायला वेळ लागला, परंतु जसं ती गोष्ट कळाली, मदतीचा ओघ संपूर्ण ज्याला ज्याला कळाली त्या त्या माणसानं कुठल्या ना कुठल्या स्वरूपामध्ये मदतीचा ओघ आणि सद्भावनेचा ओघ हा आपला माळीणच्या दिशेने त्या ठिकाणी सुरू झाला.